सुनीता विल्यम्स अंतराळात अडकली आहे. नेमकं तिथं झालंय काय आणि जास्त दिवस अंतराळात राहिल्यानं शरीरावर काय परिणाम होतात, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. आज जग अवकाशात जात आहे. शास्त्रज्ञ तर चंद्राच्या पलीकडे मंगळावर जाण्याचं स्वप्न पाहतायत, पण अवकाशात जाणं खरंच इतकं सोपं आहे का? अंतराळ प्रवासादरम्यान उल्कापिंड आणि अवकाशातला मलबा हा धोकादायक असतोच, पण या व्यतिरिक्त अंतराळवीरांना अजून एक मोठा धोका असतो, तो म्हणजे आरोग्याचा. अंतराळवीर सुनीता विल्यम्स बद्दल सांगायचं तर तिनं दोनदा स्पेस स्टेशनमध्ये बराच वेळ घालवलाय, म्हणजे ती या धोक्यातून आधीही गेली आहे. त्याच वेळी तिसऱ्यांदा 5 जूनला ती अंतराळात गेली आणि तिथेच अडकली. सुनीता विल्यम्स आपला सहकारी बॅरी विल्मोर सोबत बोईंग स्टार लायनरद्वारे स्पेस स्टेशनवर गेल्या. 5 जूनला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचल्यानंतर यानात हेलियमच्या गळतीची समस्या निर्माण झाली. याशिवाय त्याच्या थ्रस्टर्सही नुकसान झालं. थ्रस्टर म्हणजे अंतराळ यानातील लहान रॉकेट इंजिन. शिवाय यानाला वीज पुरवठा करणाऱ्या सर्व्हिस मॉड्यूलमध्ये देखील समस्या आल्या. नासाचं म्हणणं आहे की हे अभियान अजून 45 ते 90 दिवसांपर्यंत वाढवलं जाऊ शकतं, जे खरं तर संपणार होतं 18 जूनला. आता प्रश्न असा आहे की या काळात शरीरावर काय परिणाम होतात, चला तर जाणून घेऊयात. तर अंतराळात गुरुत्वाकर्षण नसतं आणि त्यामुळं आपल्या शरीरातील द्रवांमध्ये असंतुलन होतं. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामध्ये शरीरातील द्रव हे वरच्या दिशेनं जातं आणि त्यामुळं आपल्या शरीराच्या फिल्टर सिस्टीमला म्हणजेच किडनीला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. फ्लुइड इम्बॅलन्समुळे अनेक गंभीर परिणाम होतात. यात शरीरात असलेली द्रव पातळी वरच्या दिशेनं जाते आणि त्यामुळे चेहऱ्याला सूज येते. किडनी योग्य द्रव संतुलन राखण्यासाठी संघर्ष करते आणि त्यामुळे डिहायड्रेशन किंवा द्रव लिक्विड हे ओव्हरलोड होण्याची शक्यता असते. शिवाय मायक्रोग्रॅव्हिटीमुळे हाडांमध्ये कॅल्शियमचं वाढलेलं उत्सर्जन मुतखड्याचा धोका वाढवतं. फ्लुइड इम्बॅलन्स हे हृदयावरही परिणाम करतं. अशा परिस्थितीत जेव्हा अंतराळवीर पृथ्वीवर परततात तेव्हा त्यांना चक्कर येते. वैश्विक आणि सौर किरणोत्सर्गाच्या प्रदर्शनामुळे कर्करोग आणि गंभीर आजाराचा धोका वाढतो. अंतराळात जास्त लोक नसणं हे देखील मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतं. मात्र हे टाळण्यासाठी अंतराळ स्थानकात अंतराळवीरांसाठी व्यायामाची देखील सोय आहे, जिथं ते व्यायामाद्वारे त्यांच्या हाडांचं आणखी नुकसान होण्यापासून संरक्षण करू शकतात. आता सुनीता विल्यम्स या कधीपर्यंत परत येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.